प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील साठवण तलावामध्ये पाणी जलद गतीने पोहोचण्यासाठी इनलेट गेट व पुढच्या तलावाला जोडण्यासाठी ॲप्रोच चॅनलचे काम करण्यात येत आहे. या सुरू असलेल्या कामाची राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी साठवण तलावाचे काम नियोजित वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख, जलसिंचन सेलचे जिल्हाध्यक्ष मोहन शेलार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, अविनाश कुक्कर, भाऊसाहेब धनवटे, प्रकाश बागल, सौरभ जगताप, आदित्य कानडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.